इथल्या विद्यमान चेअरमनांनी स्वतःचं घर कसं भरता येईल यासाठी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा वापर केलेला आहे. मी दाव्यानं सांगतो, एक लाख टक्के आमचं पॅनेल तरी निवडून येणार आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, सभासदांच्या आशीर्वादानं. आम्ही पहिल्या मिटिंगला निर्णय करू. पहिल्यांदा आम्ही कामगारांच्या न्याय हक्काचा लढा आम्ही संपुष्टात नेऊ, कामगारांना न्याय देऊ, सभासदांना न्याय देऊ आणि ज्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे जेवढे बत्तीस हजार सभासद आहेत या सभासदांचा वेळेमध्ये ऊस नेऊ. एवढं आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्याला माझ्या माहितीप्रमाणे एकही सह्याद्री साखर कारखान्यातला कामगार परमनंट केलेला नाही. आम्ही सर्वजण शेतकऱ्याची मुलं आहे. मीही सामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता आहे, निवासराव सुद्धा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, आमचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा सुद्धा एक सामान्य कुटुंबातून आलेले कार्यकर्ते आहेत. आम्ही हा सभासदांच्या लढ्याचा विचार, शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाचा विचार घेऊन आपण हे पॅनेल आज या ठिकाणी उभा केलेला आहे. सांगतो, आत्ताचे जे विद्यमान चेअरमन आहेत हे माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे एक्क्याण्णव साली पहिल्यांदा ते चेअरमन झाले. सलग पस्तीस वर्ष एका सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. माझ्या माहितीप्रमाणे कायद्यामध्ये एकदा तुम्ही संविधानिक एखाद्या पदावरती गेला की सहकारी संस्थेचं तुम्हाला चेअरमन राहता येत नाही. परंतु गेल्या अनेक वर्षाच्या सत्तेच्या कारभारामुळं, स्वतः सत्तेमध्ये असल्यामुळं हे सलग पंचवीस वर्ष आमदारांनी पस्तीस वर्ष चेअरमन राहण्याचा त्यांनी त्यांना योग आला. परंतु सह्याद्री सहकारी साखर कारखाना सभासदांनी दिलेला साखर कारखाना स्वतःच्या वैयक्तिक मालकीची प्रॉपर्टी असल्यागत गेली पस्तीस वर्ष आत्ताचे विद्यमान चेअरमन हा कारखाना चालवत आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, व्यवसाय असेल किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना दिवसेंदिवस आपली प्रगती होते. कधीतरी गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी आपण ऐकलं असेल की सह्याद्री सहकारी साखर कारखान्यानं चौदा लाख गाळप केलं, बारा लाख गाळप केलं. परंतु गेले अनेक दिवस आपण बघतोय सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची प्रगती हळूहळू कमी व्हायला लागली. या वर्षीचा आकडा आपण घेतला तर आठ साडेआठ लाखाच्या आसपास गाळप होण्याचं आपण बघतोय. चोपन्न वर्षाच्या नंतर अनेक साखर कारखाने आसपासला उभे राहिले.
ते कारखाने गतीनं पुढे निघाले, परंतु सह्याद्री सहकारी साखर कारखाना हळूहळू डबघाईच्या बाजूने निघाला. पलीकडे आपण सोनहिरा सहकारी साखर कारखाना बघताय, या बाजूला आपण जरंडेश्वर साखर साखर कारखाना बघतोय, इकडं आपण दक्षिणेला रयत आपला रयत साखर कारखाना असेल किंबहुना रेठरे साखर कारखाना आहे, जयवंत सुगर साखर साखर कारखाना आहे, असे अनेक साखर कारखाने गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये प्रगतीपथावर आपल्याला गेलेला दिसत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे या साखर कारखान्याचे जवळपास बत्तीस हजार सभासद आहेत. बत्तीस हजार सभासदांनी जवळपास पंधरा हजार रुपयेचं शेअर भांडवल प्रत्येकी या साखर कारखान्याला दिलेलं आहे. आपण थोडासा हिशोब केला तर गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी पन्नास कोटीचं भांडवल हे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याला सभासदांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. परंतु या पन्नास कोटीच्या भांडवलावरती सह्याद्री साखर कारखान्याची काय प्रगती झाली? शून्य प्रगती आपल्याला झालेली आपल्याला बघता येईल. किंबहुना एक्सपान्शनच्या नावाखाली दोन हजार एकवीस साली जिल्हा बँकेचं अवाच्या सव्वा कर्ज उचलून एक्सपान्शनच्या नावाखाली गेली चार वर्ष कारखान्यामध्ये खेळ चालवलेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला विद्यमान चेअरमनना विचारायचं आहे, तुमच्या पस्तीस वर्षाच्या कार्यकालामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या किती कामगारांना आपण परमनंट केलं याचं खऱ्या अर्थानं सभासदांना उत्तर देण्याची आज वेळ आलेली आहे. भविष्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याचा विषय असेल, सभासदांना न्याय देण्याचा विषय असेल, मला सांगावं वाटतं की या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याला शहापूर सारख्या गावानं दोनशे चौऱ्याहत्तर एकर जमीन दिलेली आहे. एकमेव महाराष्ट्रातला असा साखर कारखाना असेल की इतक्या मोठ्या प्रमाणावरती त्या साखर कारखान्याला जागा आहे. परंतु या कारखान्याचा विकास झाला का, इथल्या शेतकऱ्यांचा विकास झाला का, सभासदांचा विकास झाला का, हे आज आपण तपासण्याची गरज आहे.